आम्ही देशाचं रक्षण करण्यासाठी जातो आणि त्यानंतर आम्हाला आतंकवादी बनवण्यासाठी थोडीच गेलोय आम्ही. एवढं आतंकवादीचं बी शोषण होत नाही तेवढं या समाजामध्ये, आपल्या देशामध्ये सैनिकांचं शोषण होतं, ते मी खुलेआम सांगतोय. पंधरा लाखाच्या वर जवान आहेत ज्यांचा आज बिचारे आवाज बी उचलू शकले नाही, मरून गेले, शोषणमुळे मरून गेले, असे बी जवान आहेत. त्यांचं दुःख घेऊन मी आज उतरलेलो रस्त्यावर. माझा दोन वर्षाचा बाळ आहे आणि मी त्या बायकोला सांगू का माझा मुलगा मोठा होईल तेव्हा विचारेल का रे भाऊ तू पाकिस्तानात गेला होता, आतंकवादी व्हायला आला होता का, आतंकवादी झाला होता का, तुला सैन्यामधून काढलं. हे कलंक मिटवण्यासाठी मी रस्त्यावर फिरतोय. जोपर्यंत मीडिया नॅशनल टेलिव्हिजन दाखवत नाहीये, पण छोटे छोटे मीडियावाले बिचारे दाखवत आहेत, त्यांचा आभार व्यक्त करतो, त्या यूट्यूबवरवाल्यांचा बी आभार व्यक्त करतो की सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मने आमचं दुःख लोकांपर्यंत पोहोचतोय, लोकांना कळतंय की काय होतंय. जर आम्ही देशाचं रक्षण करायला जातो का आम्ही आतंकवादी आतंकवादी व्हायला जातो, हा प्रश्न पूर्ण भारताला विचार करावा लागेल सैनिकांसाठी. आणि सैनिकांचं शोषण जर थांबत नसणार तर हे आतंकवादी पेक्षा जास्त गंध शोषण होतं. की आम्ही एवढे नक्षलवादी आहेत का की आम्हाला न्याय सुद्धा भेटत नाही, आणि एवढे टेररिस्ट का, पण बांगलादेशहून लोक येतात, त्यांना तुम्ही नोकऱ्या देतात, आतंकवादी जिवंत पकडले जातात त्यांना नोकऱ्या मिळते, पाकिस्तानाहून सीमा हैदर येते तिला तिकीट मिळतं, तिला नोकऱ्या मिळत आहेत, मग आम्ही देशद्रोही आहेत का? हा सवाल मी सर्व देशाला करतोय. भारत माता की जय, भारत माता की.
नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज एक अनोखा विषय घेऊन आम्ही आपल्या समोर आलेलो आहोत. सर्वसामान्य नागरिकांचा विषय नसून हा जवानांचा, भारतीय सीमेवर लढणाऱ्या आपल्या सैनिकांचा विषय आहे. सैनिकांचं देखील शोषण केलं जातं अशी बातमी आणि अशी माहिती बाहेर येते आणि आपल्यासोबत पीडित जवान आहेत, Indian Army चे जवान आहेत. विषय गहन आहे, महत्वाचा आहे, देशासाठी महत्वाचा आहे. अन्याय होतोय, मानवी अधिकारांचं, मानवी हक्काचं उल्लंघन होतंय असं या संबंधित सैनिकांचं म्हणणं आहे. आपण जाणून घेतोय नेमकी काय व्यथा आहे. आपल्यासोबत चंदू चव्हाण हे सुप्रसिद्ध सैनिक आहेत, पूर्ण महाराष्ट्रभर यांची चर्चा आहे. पाकिस्तानात यांना अटक झाली होती. चंदूभाई बोला, काय सांगताय, काय विषय आहे हे? आज ही अवस्था आम्ही पाहतोय. तुम्ही म्हटलं न्याय की भीक, सैनिको सैनिको की मांग, आणि आझाद मैदानला आपण आंदोलनाला बसलेलो आहात. आपण इथे स्वतः अमित शहा आणि रक्षामंत्रींचे फोटो लावलेले आहेत, इथे नरेंद्र मोदींचे, इथे फडणवीसांचे फोटो आहेत.
अमित शहा.
नेमका काय विषय आहे सांगा.
नेमका हा विषय सर की देशाचं रक्षण करण्यासाठी जातो आणि आतंकवादी होऊन जातो. कारण की आपण जवानांना सर्वजण बघता, गावातनं जेव्हा एक जवान सैन्यामध्ये दाखल होतो तेव्हा पूर्ण गाव त्याच्या पाठीमागं राहतं, पूर्ण देश होऊन जातं त्याच्या पाठीमागं. पण जेव्हा अधिकारी आमचं शोषण करतात, अधिकारी म्हणतात की बाबा यांनी चुकीचं केलं, म्हणजे त्यांचंच खरं आहे का, आमचं खरं नाही आहे का? म्हणून आम्ही म्हणितलं व्हिडिओ ऑडिओग्राफीने एक जवानांना पनिशमेंट दिली पाहिजे, जेणेकरून असं पनिशमेंट चुकीची देणार नाही. आणि आता सांगतो तुम्हाला, आम्ही देशाचं रक्षण करण्यासाठी जातो आणि त्यानंतर आम्हाला आतंकवादी बनवण्यासाठी थोडीच गेलोय आम्ही. एवढं आतंकवादीचं बी शोषण होत नाही तेवढं या समाजामध्ये, आपल्या देशामध्ये सैनिकांचं शोषण होतं, ते मी खुलेआम सांगतोय. पंधरा लाखाच्या वर जवान आहेत ज्यांचा आज बिचारे आवाज बी उचलू शकले नाही, मरून गेले, शोषणमुळे मरून गेले असे बी जवान आहेत, त्यांचं दुःख घेऊन मी आज उतरलेलो रस्त्यावर. मला पाकिस्तानावर शिक्षाचं मी सहन केलीच देशासाठी, पण आज आपल्या देशामध्ये हा सैनिक, मी सैनिक, मी भारताचा नसून मी आता पूर्ण देशाचा झालो आहे. आणि माझं माझा परिवार नाही आहे, माझा परिवार माझा देश आहे, त्यांच्यासाठी मी लढणार आहे. म्हणून एक कशा पद्धतीने जेव्हा आम्हाला फौजमधून काढलं जातं, आम्हाला एक लिहिलं जातं की अनडिझायरेबल, अनडिसिप्लिन असं लिहून सर पाठवता. आम्ही देशामध्ये कुठेही नोकरी करू शकत नाही, राज्यात बी करू शकत नाही, स्थानिक कंपनीमध्ये जरी गेलो तरी एक व्हेरिफिकेशन जातं, यांना फौजमधून काढलंय. म्हणजे आम्ही एवढे नक्षलवादी आहेत का की आम्हाला न्यायसुद्धा भेटत नाही, आणि एवढे टेररिस्ट का? पण बांगलादेशहून लोक येतात, त्यांना तुम्ही नोकऱ्या देतात, आतंकवादी जिवंत पकडले जातात, त्यांना नोकऱ्या मिळते, पाकिस्तानाहून सीमा हैदर येते, तिला तिकीट मिळतं, तिला नोकऱ्या मिळत आहेत. मग आम्ही देशद्रोही आहेत का? हा सवाल मी सर्व देशाला करतोय. शोषण कसं होतं, गावात जर एखाद्या जवानाला बाहेर काढलं तर यांना विचारा, सतरा वर्षापासून शोषण झालंय, गावात यांना कोणत्या नजरेने पाहता की याला फौजमधून काढलेलं आहे, याला फौजमधून हात चिल्लून चिल्लून जरी सांगितलं मला अधिकाऱ्यांनी चुकीचं काढलंय, याचं कोणीही ऐकणार नाही, अधिकाऱ्यांचीही गोष्ट ऐकली जाईल. म्हणून मी म्हणतोय की आम्ही जर चुकीचं आम्हाला फाशी लावून द्या. म्हणून व्हिडिओ ऑडिओग्राफीने एक जवानांना पनिशमेंट दिली पाहिजे. तुम्हाला सांगू शकतो सर, अशा असे जवान आहेत ज्यांचा परिवार उद्ध्वस्त झाला आहे. आज बी तुम्ही लाईव्ह माझ्या कॅमेऱ्यासमोर चालणार, मी डायरी नोट डायरी केलेली आहे आणि दोन लाखाच्या वर महाराष्ट्रात आकडा आहे. सरकार, राज्य सरकार सांगत नाही, त्यांना पेन्शन बी नाही आणि त्यांना देशातच नोकरी करण्याचा अधिकार नाही, म्हणजे तो आतंकवादी होऊन गेला आहे. हा सर्वात महत्त्वाचा विषय, मूळ अधिकार त्यांना काढला. एक जी आर पास झालेला आहे एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये आणि बारामध्ये, तो जी आर सरकार दबवतोय. त्या जवानांना नोकरी देण्याचा अधिकार आहे राज्य सरकारकडे, पण सरकार बोलत नाहीये, सरकार खामोश आहे. त्यांचा जे शोषण होतात ना जवान, त्यांचं शोषण तिथं तर होतंच अधिकाऱ्यांकडून, नंतर समाजामध्ये बी होतं, गावामध्ये बी होतं, आणि नंतर तो त्या शोषणचा पैसा सुद्धा सरकार खाऊन जातं. कसं, आज एक लाख जरी जवान पकडले, मी अकरा वर्ष सेवा केली, दोन हजार चोवीसमध्ये मला घरी पाठवलं आणि माझा जो पैसा आहे तो सुद्धा मला मिळाला नाही. मग पैसा तो सोडून दे, हा कलंकच एवढा गंध आहे की मी स्वतःला मी जगू शकत नाही. मी स्वतःला मेले मेलेलं पसंत करेल, पण हे कलंक घेऊन सण मी चालणार नाही, कारण आम्ही चुकीचं नाही तर आम्हाला शिक्षा का दिली अधिकाऱ्यांनी? म्हणून व्हिडिओ ऑडिओग्राफी जांच का होऊ शकत नाही? हे अधिकारी एकोणीसशे पन्नासचा एक मिलिटरीचा ब्रिटिश लॉ घेऊन सण बसलेले, यांनी सांगितलं अनडिसिप्लिन म्हणजे ते खरं होऊन जातं, आमचं कोणी ऐकत नाही. म्हणून आम्ही सांगतोय व्हिडिओ ऑडिओग्राफीने जवानांना पनिशमेंट दिली पाहिजे. आतापर्यंत किती जवानांना पोटावर लात मारली त्याचा आकडा संसदमध्ये सांगण्यात यावा. आणि नंतर जी आमची मिलिटरीचं कोर्ट असतं एफ टी, कोणी म्हणता एफ टीमध्ये जा, जे अधिकारी आम्हाला पनिशमेंट देतात तेच तिथं रिटायर होऊन त्यांचंच पॅनल राहतं, तेच तिथं आमची केस लढतात. तिथून हरल्यानंतर आम्ही जातो हायकोर्टात, हायकोर्टात ते म्हणतात जे तुम्ही डॉक्युमेंट दिलं तेच खरं आहे. सेक्युरिटीच्या नावाने एवढा मोठा घोटाळा होतोय. मी रक्षामंत्रीला भेटायला गेलो, माझी वर्दी उतरून दिली. अरे रक्षामंत्रीला म्हणतो साहेब मी तोच जवान आहे, पाकिस्तानमध्ये देशासाठी चार महिने शिक्षा घेतली. रक्षामंत्री म्हणताय ठीक आहे ठीक आहे नमस्ते हॅलो करून दुरून पडताय. प्रधानमंत्रींना विचारायला जातो धुळ्यामध्ये, मला नजरबंद बनवलं जातं, माझ्या परिवाराला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जात आहे. इथं मुख्यमंत्री साहेब शपथ घेत होते, त्यांना बी विचारायला जातो, त्यांचं बी तसंच. हे बघा, एक नाही महाराष्ट्रातले एक एक जवान पीडित जवान निघतोय बाहेर आता. हे बघा, हा सी आर पी एफमध्ये तुम्ही लावून दे जा बोले सर, I T B P पंधरा वर्ष सेवा केली, परिवार बरोबर झाला. अशा असे जवान आहेत ज्यांची सात वर्ष आठ वर्षात नोकरी गेली, त्यांच्या बायकांनी त्यांना सोडून दिलंय.
म्हणजे एवढी गंदी दुर्दशा झालेली. हा प्रश्न मला पूर्ण सरकारला बी आणि पूर्ण भारताच्या नागरिकांना विचारायचा आहे. जर आम्ही देशाचं रक्षण करायला जातो का आम्ही आतंकवादी आतंकवादी व्हायला जातो? हा प्रश्न पूर्ण भारताला विचारा करावा लागेल सैनिकांसाठी. आणि सैनिकांचं शोषण जर थांबत नसणार तर हे आतंकवादी बी पेक्षा जास्त गंध शोषण होतं. यांना विचारा काय वाटतं, विचारा गावात काय म्हणता तुम्हाला.
मी शिवप्रसाद पाटील, मी twenty nine battalion C R P एफमध्ये कार्यरत होतो. दोन हजार तीन साली भरती झालो होतो आणि दोन हजार सातमध्ये मला रिमोट फ्रॉम सर्व्हिस केलं गेलं चो चोवीस अकरा दोन हजार सातला. आणि तेव्हापासून मला म्हणजे गावात वेगळ्या नजरेने पाहिलं जातं आहे. म्हणजे जसं की हा बगोडा आहे किंवा अनेक अनेक प्रश्न, जसं ज्या माणसाला शोषण तिथं होतं ते बाहेर सांगण्यासारखं नाही आहे, योग्य नाही आहे. पण आज सातपासून तर आज चोवीसपर्यंत मला कुठेही न्याय मिळाला नाही.
कंपनीत गेले होते
कंपनीत गेलो तिथं पण म्हणजे दोन महिने केले, त्यानंतर <clears throat> घरी पाठवलं गेलं. कारण आपलं व्हेरिफिकेशन हे नियर पोलीस स्टेशन किंवा जिल्हा कलेक्टर ऑफिसला आलेलं राहतं, तिथून ते पाठवून देतात की जसं आलेलं आहे तसं तेच पोलीस स्टेशन पाठवून देतात आमचं नियर. तर तिथं बी कंपनीमध्ये जॉब मिळू शकत नाही. मान आम्ही हे विचारतो आहे देशाला की बुवा आम्ही एवढे बदनाम झालो आहेत की बुवा आम्हाला कुठंच अधिकार नाही आहे बुवा असं, ना कोर्टमध्ये ना काही नाही. कोर्टामध्ये पण आपण अपील केली, तिथं पण आमचे पैसे संपले सर. आता आम्ही रस्त्यावर उतरावं लागतं, आमचा परिवार पूर्ण बरबाद झालेला आहे. दोनशे रुपयानं अक्षरशः रोजंदारीने काम करून कसं बसं इथपर्यंत आलं आहे. माझ्या काळात ते म्हणजे सातमध्ये तर काही मीडिया वगैरे कुठ काहीच नव्हतं त्यावेळेस. एस टी डी बूथवर जायचो, घरी फोन लावायचा तर कमीत कमी एक एक दोन दोन तास नंबर लावायचे आम्ही, तेव्हा कुठंतरी घरी दहा मिनिटासाठी बात होत होती. असा त्यावेळचा काळ होता सर. आता तरी हे मीडिया आहे, ते चंदू सरांनी आवाज उठवला म्हणून मला पण यावेळेस, कारण मला बी कुठेतरी वाटलं की नाही हा आवाज बरोबर आहे म्हणून मी पण यांच्यासोबत जुळलो आहे आता. तर असा अन्याय प्रत्येक जमानावर नको व्हायला पाहिजे बुवा, असं आमचं म्हणणं आहे.
सर, तुम्हाला सांगू इच्छितो सर तुम्हाला सांगू इच्छितो, हे बघा सर, ज्यांनी एकसष्ट बासष्ट मध्ये लढाई लढली, पासष्ट मध्ये लढाई लढली देशासाठी, एकाहत्तर मध्ये लढाई लढली आहे, त्यांची नाईन्टी टू इयर झाली.
आणि आमच्या ज्या
इथंच मुंबईहून कॉल आलेला आहे, त्यांचा मुलगा आला होता मेडल घेऊन माझ्याजवळ. म्हणे सर हे मेडल चार मेडल आहे.
चार मेडल त्यांच्याकडे दाखवा.
म्हणे सर माझ्या बापाला पेन्शन सुद्धा नाही. म्हणतं का बरं नाही सर? म्हणे सर मी गण चिल्लू चिल्लून थकलो. हे बघा त्याचे मेडल या बाबांचे. त्यांचं दुःख ते इथपर्यंत पोहोचू शकत नाही. तुम्ही लाईव्ह घेऊन जायला तयार आहेत तर माझ्याजवळ लिस्ट आहे, अशा असे पीडित जवान आहेत, त्यांना माझ्यापर्यंत पोहोचायला सुद्धा पैसा नाही, एवढा परिवार बर्बाद झालेला आहे, एवढं आमचं शोषण होतंय. हे केव्हा थांबेल? जेव्हा जनता या मंत्र्यांना विचारेल की आकडा सांगा, जे देशाचं रक्षण करत होते त्यांना तुम्ही घरी पाठवलं, त्यांना जीवन जगण्याचा अधिकार सुद्धा तुमचा काढला गेला आहे. ते आतंकवादी आहेत का ते देशद्रोही काय? सरकारने सरकारला सर्व देशाच्या नागरिकांनी विचारायला पाहिजे. आम्ही देशाचं रक्षण करतो, आम्ही आतंकवादी व्हायला गेलेलो नव्हतो. पण पाकिस्तानाहून येणाऱ्या आतंकवादींना देशात नोकरी मिळतात, त्यांना तमाम सुखसुविधा मिळतात, आम्हाला का नाही? आम्हाला मीडिया दाखवत नाही ना, म्हणून आम्ही हे गड्यातमध्ये टाकून पब्लिकमध्ये मुंबईमध्ये सडकांवर फिरतोय. मला कोणाशी काही घेणं देणं नाही आहे, मला कोणी काही म्हणा, पण मी हे शोषण थांबवेल आणि माझ्या जवानासाठी मी हे लढेल. म्हणून ही न्यायाची लढाई चालू आहे, आमची न्याय हक्कासाठी लढाई चालू आहे. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय, इन्कलाब जिंदाबाद.
आपण पाहू शकता हे चंदू चव्हाण आणि त्यांचे सहकारी आहेत, हातामध्ये तिरंगा आहे आणि कुठेतरी भारतीय सैन्यामार्फत यांच्यावरती अन्याय झाला असं यांचं म्हणणं आहे. हे वारंवार ओरडून ओरडून सांगतायत. मोठे मीडिया दखल घेत नाहीयेत, म्हणून आमच्यासारखे साऊथ मुंबईचे छोटे मीडिया ही बातमी आम्ही दाखवण्याची हिंमत दाखवतोय. सरकारला जाग आली पाहिजे. संबंधित हा विषय देशासाठी लाजीरवाणा आहे असं म्हणायला काय हरकत नाहीये. सैनिकांना रस्त्यात उतरावं लागतं, भीक मागितल्यासारखे कटोरे हातात घेऊन फिरावे लागतात.
माझ्यावर बारा लाखाचं कर्ज आहे, बारा लाखाचं कर्ज आहे माझ्यावर. माझा दोन वर्षाचा बाळ आहे आणि मी त्या बायकोला सांगू का माझा मुलगा मोठा होईल तेव्हा विचारेल का रे भाऊ तू पाकिस्तानात गेला होता, आतंकवादी व्हायला आला होता का, आतंकवादी झाला होता का, तुला सैन्यामधून काढलं. हे कलंक मिटवण्यासाठी मी रस्त्यावर फिरतोय. जोपर्यंत मीडिया नॅशनल टेलिव्हिजन दाखवत नाहीये, पण छोटे छोटे मीडियावाले बिचारे दाखवत आहेत, त्यांचा आभार व्यक्त करतो, त्या यूट्यूबवर वाल्यांचा बी आभार व्यक्त करतो की सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मने आमचं दुःख लोकांपर्यंत पोहोचतोय, लोकांना कळतंय की काय होतंय. आणि जर कोणी म्हणत असेल हे चुकीचं आहे, वर्दी घालणं चुकीचं आहे, वर्दीचा डाग हा जो कलंकित डाग लावलाय तो मिटवण्यासाठी आम्ही निघालो, न्यायाची हक्कासाठी. पाकिस्तानाहून येणारे लोक वर्दीवर येतात, घुसखोरी करतात, ते घुसू शकतात, कसं काय घुसतायत ते, ते सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. पुलवामामध्ये अटॅक झाला, चाळीस चाळीस लोकांची शहादत झाली, त्याच्यात एकही ऑफिसर नाही होता. इन्व्हेस्टिगेशन का होऊ शकत नाही? म्हणून हा प्रश्न मी बार बार करतोय. आणि जर जवानांच्या नावाने राजनीती होते, मी फक्त एकच सांगतो, मला कोणाशी काही घेणं देणं नाही, राजनीती होते, पण जवान जेव्हा न्यायाची ही हक्क मागतोय तो हक्क का देऊ शकत नाही? रक्षामंत्री का बोलू शकत नाही? संसदेत किती जवानांना अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये पोटावर लात मारली? जे आम्ही देशाचं रक्षण करतो आणि सीमेवर जेव्हा आम्ही उभे राहतो, अगर देशच्या जवानच सुरक्षित नाही तर आपण सुरक्षित आहे का, हा प्रश्न निर्माण होतोय. म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो, आपल्या जवानांसाठी एक सहा आवाज उचला. ज्या पीडितांचं दुःख पाहणार तुमच्या डोळ्यातनं अश्रूशिवाय काहीच निघणार नाही. त्यांचा परिवार दाखवेल मी तुम्हाला लाईव्ह, माझ्याजवळ डायरी, येऊ शकता कोणी, माझ्यासोबत कॉन्टॅक्ट नंबर घेऊन घ्या. हे माझं यूट्यूबला आहे, ते बी बघून घ्या, त्याच्यात किती दुःख आहे त्या जवानांचं. म्हणून आम्ही न्यायाची भीक मागतो. हे यूट्यूब बंद बी केलं तरी चालेल, सरकारचा आभार व्यक्त करेल मी, पण ही लढाई थांबणार नाही. जय हिंद. बारा बारा लाखाचं लोन असून मला बँकेने एक नोटीस दिलेली, बाबा तू लोन भरून दे म्हणे. आता नोकरीच चालली की तर लोन कुठून आणू मी? आणि मला कंपनीत बी अधिकार नाही, स्वतःला मारून घेऊ, पोराला मारून घेऊ, तेव्हा मला न्याय भेटेल का? आपण सेक्युअर आहेत का? हा विचार करा. बारा लाखाचं कर्ज आहे आणि मी देशात नोकरी करत नाही, कंपनीत गेलो तर माझं एक व्हेरिफिकेशन जाईल अनडिझायरेबल. मी कुठं नोकरी करू? बारा लाखाचं कर्ज आहे, काय करू मी त्या गोष्टीला? मुख्यमंत्री साहेबांना विचारायला जातो, ते कोणी भेटायलाच तयार नाही. पाच दिवसापासून उपोषण करतो. आता रविवार झाला, सुट्टी आहे, शाळा कशी सुट्टी आहे, लोकशाहीचं तर किंवा पाच दहा वाजता आहे आणि दहा पाच वाजता चालले जा. अरे बंद करून टाका हे बिल उपोषण पापेशनचं, कशाला घरातच पाठवून देत जा एक लेटर, म्हणून बंद करून द्या, लोकशाही राहिलीच नाही सर. म्हणून न्यायाची भीक मागतोय मी.
हे संतापलेले सैनिक होते, ही व्यथा त्यांनी मांडलेली आहे. कुठेतरी पनिशमेंटच्या माध्यमातून येणाऱ्या पिढीसाठी किंवा त्यांच्या कुटुंबियांना याचा हाल अपेक्षा सोसाव्या लागत आहेत. नोकरी दुसरीकडे कुठे करता येत नाहीये, एक कलंकित आयुष्य जगावं लागतंय, अशी त्यांनी एक व्यथा मांडलेली आहे. ही दुरावस्था म्हणायला पाहिजे भारतीय सैनिकांची. सरकारने याच्यामध्ये योग्य ते लक्ष घातलं पाहिजे. माननीय मुख्यमंत्री फडणवीसांनी यामध्ये वेळीच हस्तक्षेप केला पाहिजे. सरकारसाठी ही खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. अशा गोष्टी डिफेन्सच्या बाबतीत बाहेर येणं हे पटण्यासारखं नाही आहे. कुठेतरी मनाला देखील खंत वाटते. सर्वसामान्य नागरिक देखील या ठिकाणी आपण पाहू शकता, ही बातमी करताना बरेच लोक देखील या ठिकाणी जमा झालेले आहेत. व्यथा आहे ही लोकांची, या सैनिकांची, या भारतीय.
राज्य सरकारने आम्हाला नोकरीचं प्रावधान द्यायला पाहिजे. राज्य सरकारने नोकरीचं प्रावधान द्यायला पाहिजे. आम्ही देशाचं रक्षण करायला गेलो होतो, अधिकाऱ्यांनी आमचं जे शोषण केलंय त्यांच्यावर सी बी आय जांच करा. त्यांनी कसं काय आम्हाला काढलं ती बी जांच द्या. आणि जर आम्ही चुकीचं असेल आम्हाला फाशी लावून द्या खुल्या, आम्ही हे बी तयार आहे. न्याय मागतोय साहेब आम्ही. आणि ज्या जवानांना घरी पाठवलेलं आहे त्यांना पेन्शन तरी द्यायला पाहिजे होती. ते नोकरीत बी करू शकत नाही, म्हणजे आतंकवादी व्हायला गेलो का हा प्रश्न निर्माण होतोय सर. देशाचं रक्षण करण्यासाठी आम्ही आतंकवादी घेण्यासाठी नाही गेलो होतो.
नक्कीच याच्यावर वेळे वेळ वेळीच हस्तक्षेप होणं गरजेचं आहे. सरकारने योग्य ते पाऊल उचललं पाहिजे. कुठेतरी सरकारचे धिंडवडे निघतायत असं म्हणायला काय हरकत नाही. कॅमेरा पर्सन नितीन रोकडेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.